नमस्कार, मी देवा राखुंडे. सध्या Indapur तालुक्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदेच्या निवडणुकींचं वारं वाहू लागलेलं आहे. अर्थात अतिशय चुरशीच्या निवडणुका होतील असं चित्र आहे, कारण भारतीय जनता पार्टी स्वतंत्र आपला पॅनल नगर परिषदेसाठी उभा करेल असं स्पष्ट आहे, ते सांगायची गरज नाही. आणि दोन्ही राष्ट्रवादी एकमेकांच्या विरोधात लढतील, त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादींना थोपवण्यासाठी प्रवीण माने मैदानात उतरणार आहेत आणि माझ्याबरोबर आता प्रवीण माने आहेत. कसं काय दोन राष्ट्रवादीला थांबवण्यासाठी तुम्ही मैदानात आहे असंच म्हणावं लागेल. कसं थांबवणार आहे, काय करणार आहे?
नमस्कार. खरं तरी आता आपल्या सगळ्यालाच माहिती आहे, Indapur नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्याच्या निवडणुकीचे पडघम सुरू झालेले आहे.
हम्म हम्म.
आणि आमचे राज्याचे नेते लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण, चंद्रकांतदादा पाटील, राहुलदादा कुल, राजूदादा पांडे सगळ्यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही येणारे स्थानिक स्वराज्याचे जे काही Election आहे सगळे आम्ही या ठिकाणी स्वबळावर या ठिकाणी लढणार आहे.
हम्म. हम्म.
आणि तसा आदेश या ठिकाणी सी एम साहेबांनी, देवेंद्र भाऊंनी या ठिकाणी आम्हा कार्यकर्त्यांना सगळ्यांना दिलेला आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की तुम्ही स्वबळावर लढण्याची तयारी या ठिकाणी करा आणि युतीचा निर्णय जी काय होईल तो जिल्हा पातळीवरती नंतर होईल, परंतु तुम्ही तयारी स्वबळावर लढण्याची सुरू करा.
हम्म. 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 मग आदेश आला तर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे दादांची राष्ट्रवादी इथले नेते मंत्री दत्तात्रय भरणे, गारटकर यांच्यासोबत युती होईल म्हणायचं जर आदेश आला तर?
हो. नाही, आता त्या बाबतीत मी आत्ताच या ठिकाणी काय बोलू शकत नाही.
हम्म.
शेवटी आता आणखी आमच्याकडे काय कसला कोणाचा पक्षाचा प्रस्ताव वगैरे काय आलेला नाही आणि आम्ही स्वबळावर लढण्याची आमची तयारी पूर्ण झालेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि भारतीय जनता पार्टीमध्ये मोठं इन्कमिंग येणाऱ्या काळामध्ये लवकरच या ठिकाणी होणार आहे.
हम्म.
त्याचा आयटम बॉम्ब लवकरच या ठिकाणी वाजणार आहे. चांगले चांगले नामवंत नामवंत लोक
संकेत हे संकेत म्हणायचं प्रवीण मानेंचे, कारण मी का असं म्हणतोय तर दत्तात्रय भरणेंनी अर्थात त्यांच्या राष्ट्रवादीनं फोडाफोडीचं Rajkaran सुरू केलं. आज तीन मोहरे जे हर्षवर्धन पाटलांचे होते ते त्यांच्या गळाला, तुम्ही कोणाला गळाला लावणार आहे काय ठोक?
आम्ही कसं आहे, आम्ही गळाबिळाला काय कोणाला लावत नाही, कारण की आमच्या नेतृत्वावरती येणाऱ्या लोकांचा खूप ठाम विश्वास आहे आणि येणारे सगळी लोक आहेत ती नामवंत आहेत आणि चांगल्या पद्धतीने या समाजामध्ये वावरत असताना लोकांना लोकांची सेवा करत असतात आणि त्यांचा विश्वास राज्याच्या नेतृत्वावरती, देशाच्या नेतृत्वावरती, मोदी साहेबांवरती, आदरणीय देवेंद्र भाऊंवरती, रवींद्रदादांवरती ठाम विश्वास आहे.
बर. हम्म. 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 हम्म.
आणि ती लोकं आल्यामुळं आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांमुळे येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने वातावरण भारतीय जनता पार्टीचं होणार आहे. मोठी इन्कमिंग आहे, सगळ्यात जास्त लाईन आहे ना आमच्या पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्यामध्ये आता सध्या राज्यामध्ये बी आहे, तालुका लेवलला बी आहे, जिल्हा लेवलला बी आहे, शंभर टक्के.
<laughs> Indapur मध्ये ती दिसल. विधानसभा तुम्ही लढला आणि बऱ्यापैकी मोठं मतदानही तुम्ही त्यावेळी मिळवलं. खरं तर तुम्ही पहिल्यांदाच विधानसभा लढला होता, जय पराजय असतो त्याच्यामध्ये तुम्हाला पराजयाचा सामना करावा लागला.
बरोबर.
मात्र त्यानंतर आता तुम्ही ज्यावेळी अपक्ष होता त्यावेळी चाळीस हजाराच्या आसपास मताधिक्य घेतलं, आज तुम्ही भारतीय जनता पार्टीत गेलाय. आता एकंदरीत तालुक्यातलं वातावरण कसं आहे? कारण उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधील या निवडणुका आहेत, झेडपीचे आठ मेंबर आहेत, पंचायत समितीचे सोळा मेंबर आहेत, नगर परिषदेचे वीस आहेत, नगराध्यक्ष आहे. एकंदरीत काय म्हणतोय तालुका? तुम्ही दौरे सुरू केलेत, झपाटा सुरू केलाय.
Indapur तालुक्यामध्ये खूप मोठी सुप्त लाट भारतीय जनता पार्टीच्या बाजूने या ठिकाणी आहे.
Indapur शहरामध्ये आहे, तालुक्यामध्ये आहे. आम्ही प्रत्येक मंडलावाईज या ठिकाणी मिटिंगा सुरू केलेल्या आहेत. प्रचंड रिस्पॉन्स आणि चांगले चांगले लोक आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये आमच्याबरोबर येण्यामध्ये या ठिकाणी सहभाग आहे. आणि शिवाय आमच्याबरोबर जी काय असं आत्ता जी कार्यकर्ते आहेत ती देखील खूप ताकदवान आहेत आणि ह्यांच्या सगळ्यांच्याच या ठिकाणी सहकार्याने येणाऱ्या सगळ्या इलेक्शनला आम्ही सामोरे जाणार आहे.
हम्म. हम्म.
आणि जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपालिका असो, स्वबळावर आम्ही येणारे Election सगळे लढणार. पक्षाने आदेश दिला लढणार आणि जिंकणार देखील.
दुसरी गोष्ट, निमगाव केतकी हा जो जिल्हा परिषद गट आहे, जो आता नव्याने निमगाव केतकी शेळगाव झाला आणि खूप जोर धरलेला आहे की दोन हजार बाराचा वचपा घ्यायचा आहे, वेगवेगळं फिरतंय आणि तुमच्या मिसेस सौभाग्यवती मयुरी माने लढतील वगैरे, काय चाललंय घरातून तसं?
आता निमगाव केतकीमध्ये सुद्धा असं हो जोड बरोबर.
तुमचं गाव पण त्यात जोडलंय विशेष, मी ते आवर्जून सांगतो.
आणि मयुरी माझी मिसेसला उभं राहण्यामध्ये कार्यकर्त्यांचा सगळ्यांचा या ठिकाणी निश्चित आग्रह आहे.
हम्म.
शेवटी पक्षाचा निर्णय या ठिकाणी बघू आता पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतील, काय पुढं कशा कशा पद्धतीने
तिथं तर अडचण नाही की इथं मतदानाची अडचण आहे, तिथं तर गावच तुमचं तिथं आहे.
बघू आता.
मग
शेवटी कार्यकर्त्यांवरती पक्षश्रेष्ठी काय म्हणतात, डिसिजन कसे कसे होतात, पुढं निर्णय सगळ्याला विचारात घेऊन पुढं ठरवू काय करायचं.
हां हां अशीही चर्चा सुरू आहे की कुठेतरी या ठिकाणचे नेते माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील आणि तुम्ही कुठे तुम्ही एकत्र होताच, यापूर्वी अनेक निवडणुकांमध्ये तुम्ही एकत्र राहिलेलात, एकमेकाला मदत केलेली, या निवडणुकांमध्ये कुठंतरी दोघं एकत्र याल अशीही चर्चा आता बाहेर छुप्या आवाजात सुरू आहे. काय तशी खलबतं सुरू आहेत?
हो बरोबर, तुम्ही म्हणता तशी चर्चा निश्चित लोक नागरिकांमध्ये आहे, परंतु अशा पद्धती आमच्याबरोबर कसलाही प्रस्ताव किंवा चर्चा आमच्याबरोबर काय आणखी झालेली नाही आहे.
हम्म हम्म हम्म
शेवटी तो निर्णय जो आमचा नसेल तो भारतीय जनता पार्टीचा, आमच्या नेत्यांचा, सर्वोच्च नेत्यांचा असेल.
मग जो प्रस्ताव आला तर?
प्रस्तावाला तर आमच्या नेत्यांना आम्ही सांगू, नेते सांगतील तो आमचा अंतिम निर्णय असेल.
पण तुमचं प्रपोज
देवेंद्र भाऊ असतील किंवा बाकी पार्टीचे आमचे रवींद्रदादा चव्हाण असतील, चंद्रकांत दादा असतील, राहुल दादा असतील, सगळे पार्टीचे लीडर म्हणून निर्णय घेतील.
पण त्या पक्षाचा प्रस्ताव आला तर इथले नेते म्हणून तुम्ही तुम्ही सकारात्मक असाल की नाही?
तर शेवटी ती कार्यकर्त्यांना विचारात घेऊन आम्ही पुढचा निर्णय बघू काय, नेत्यांना कार्यकर्त्यांना विचारात घेऊन काय पुढं करायचं काय, शेवटी नेते अंतिम निर्णय देतील.
हा, मग त्यामध्ये एक सर्वांना विचारात घेऊन तो निर्णय होऊ शकतो. आता Indapur मध्ये किती जागा जिंकायच्यात?
Indapur मध्ये आम्ही सर्व जागांवरती उमेदवार उभा करणार आहे आणि सर्व जागांवरती एकदम सुप्त लाट आहे भारतीय जनता पार्टीची. आम्ही शंभर टक्के सगळ्या जागा जिंकू असं वातावरण निश्चित आहे. की या राज्यामध्ये सगळ्यात मोठा म्हणजे पूर्ण राज्यामध्ये एवढी मोठी कामं विकासात्मक Maharashtra पुढे जात आहे.
हम्म हम्म
आज खूप विकास गतीनं या Maharashtra मध्ये होते देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वाखाली. मला आवर्जून सांगायचं Indapur तालुक्यातल्या सगळ्या नागरिकांना, शहरातल्या नागरिकांना की जर भारतीय जनता पार्टीकडे नगरपालिका आली तर यापूर्वी बऱ्याच घोषणा झाल्या, Indapur तर सिंगापूर करू किंवा एबीसीडी जी काय आहे, पण निश्चित Indapur जर पाच वर्ष नागरिकांनी Indapur शहर आपल्या भारतीय जनता पार्टी ताब्यात दिलं तर Indapur शहराचा कायापलट होईल देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वाखाली, कायापलट. पाच आता सिंगापूर काय घेऊन बसला, त्याच्यापेक्षा सुंदर शहर आपण इंदापूरमध्ये करू.
सिंगापूर होणार.
मालोजी राजे स्वर्गीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आजोबा यांच्या पावन स्पर्शानं या ठिकाणी आपलं Indapur शहर ऐतिहासिक Indapur तालुका आहे आपल्या, आणि इथं चांगल्या पद्धतीने Indapur तालुक्यामध्ये हे आतल्या इथल्या नागरिकांना अनेक समस्या आहेत. इथं आता मध्ये पाहिलं नमो उद्यान आदरणीय देवेंद्र भाऊंनी या ठिकाणी Indapur शहरामध्ये या ठिकाणी दिलं. आज कुठल्याही ज्येष्ठ नागरिकांना, आमच्या माता भगिनींना Indapur शहरामध्ये जर कुठं गार्डन, कुठं चालायला जायचं म्हणलं, नाना नानी पार्क म्हणलं, संवादाचं ठिकाण आहे का आपल्या Indapur शहरात? अजिबात नाही. हे आत्ता सुद्धा देवेंद्र भाऊंनी या ठिकाणी मंजूर केलेलं आहे. आणि क्रीडा संकुल आहे तिथं आणखी व्यवस्थित नीटनेटकेपणा क्रीडा संकुलमध्ये नाही आहे, ज्या पद्धतीच्या फॅसिलिटी पाहिजे त्या नाही.
आताचे आमदार कमी पडतील.
तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही जर Indapur शहरातल्या नागरिकांनी भारतीय जनता पार्टीकडे सत्ता दिली तर Indapur शहरामध्ये कायापलट होईल. Indapur इतकं सुंदर आपण करू की तुम्ही पाठीमागचा बॅकलॉग जो आहे काय पंचवीस तीस वर्षाचा तो पूर्ण व्याजासह भरून काढून एक चांगल्या पद्धतीने Indapur शहर डेव्हलप या ठिकाणी आपण.
इथलं सेटिंग आमदार नेतृत्व कमी पडलंय असं म्हणायचंय.
नाही, आपल्याला कोणाला कमी लेखायचं नाहीये, परंतु देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत आणि त्यांची खूप दूरदृष्टी आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांच्या नेतृत्वामध्ये जर इथली नगरपालिका आली शंभर टक्के होईल, शंभर टक्के सत्तेचा फायदा होईल.
हम्म. सत्तेचा फायदा इंदापूरला होऊ शकतो.
आणि Indapur तुम्हाला सांगतो पाच वर्ष नाही, अहो दोन वर्षात Indapur ओळख म्हणजे ओळखता येणार नाही एवढी विकासाची कामं आपण सगळेजण मिळून या ठिकाणी Indapur शहरामध्ये करू.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते प्रवीण माने. इंदापूरमधील <clears throat> सर्वच निवडणुका आम्ही ताकदीच्या बळावर लढू आणि सर्वच्या सर्व जागा आम्ही या ठिकाणी जिंकू असा दावा त्यांनी केला आहे.